नमस्कार, Suvarna's Recipe मराठीमध्ये आज आपण जवला भरलेली वांगी ही रेसिपी बघणार आहोत. ही रेसिपी मी आधीच यूट्यूबवर अपलोड केलेली आहे, यूट्यूब शॉर्ट्समध्ये, जिला मिलियन्समध्ये व्ह्यूज आहेत. तर माझी सगळ्यात फेवरेट अशी रेसिपी आहे. काय करायचं आहे, अशी छोटी वांगी आपल्याला निवडून घ्यायची आहेत आणि वांगी देठाकडे बघायची. देठ जर असा हिरवागार आणि ताजा दिसला की समजायचं वांगं चांगलं आहे. आता सुरीने याचे वरचे जे काटे आहेत ते काढून घ्यायचे आणि देठाचा थोडासा भाग आपल्याला कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर वांग्याचे हे जे पंख असतात बाजूचे ते सुद्धा काढून घ्यायचे. तुम्हाला आवडत असतील तर ठेवलात तरी चालेल. आणि मी नेहमी सांगते की भाजी कापण्याआधी स्वच्छ धुवायची. म्हणजे काय होतं, भाजीचा जो नैसर्गिक रस असतो ज्यामध्ये पौष्टिक तत्व असतात आणि जर भाजी आपण कापून धुतली तर तो रस पाण्याबरोबर निघून जातो. म्हणून वांगी मी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत आणि आता आपण ही वांगी कट करायची आहेत. भरिताचं वांगं आहे त्यामुळे आपल्याला हे वांगं पूर्ण कापायचं नाही, तर मधोमध असे याचे 4 भाग करून घ्यायचे आहे. आणि वांगं कापून झालं की नंतर आपल्याला एक एक भाग व्यवस्थित बघायचा, म्हणजे जर वांगं खराब असेल तर ते वेळीच आपल्याला काढून टाकता येतं. तर अशाच प्रकारे आपण सगळी वांगी कापून घेणार आहोत. तर मी तुम्हाला थोडंसं जवळून दाखवते की भरिताचं वांगं कशा प्रकारे कापायचं आहे. तर सुरी इन्सर्ट केल्यावर मधोमध असं अर्ध्यापेक्षा थोडंसं जास्ती कापायचं आणि दुसरा भागसुद्धा जेवढा आपण पहिला भाग कापलेला आहे तिथपर्यंतच सुरी घेऊन जायची, पूर्ण याचे 2 भाग करायचे नाहीत. आता हे बघा, मधोमध कापल्यानंतर याचे 4 भाग झालेले आहेत. वांगं व्यवस्थित आहे की नाही ते खात्री करून घ्यायची आहे. तर सगळी आपली वांगी झालेली आहेत. आता थोडासा एक मसाला बनवायचा आहे, म्हणून 4-5 लसूण छान सोनेरी रंगावर भाजून घेतल्यानंतर एक छोटासा कांदा उभा पातळ चिरून सोनेरी रंगावर भाजला. त्यानंतर अर्धी वाटी ओलं खोबरं हे सुद्धा मस्त खमंग सोनेरी रंगावर भाजून झालं की थंड करायचं आणि बारीक पेस्ट वाटून घ्यायची आहे. आता आपण फोडणी करूया. तर तेल गरम झालं की यामध्ये बारीक चिरलेला कांदा मऊसूत करायचा, टोमॅटोसुद्धा मऊसूत करून घ्यायचा आहे. कांदा टोमॅटो छान मऊसूत झाला की मग यामध्ये घालायचा आहे लाल मालवणी मसाला, हळद आणि छान असं हे परतवून घ्यायचं आहे स्लो टू मीडियम गॅसवर. फोडणी करपू नये म्हणून 2 ते 3 चमचे पाणी घालायचं आणि बारीक गॅसवर आता आपल्याला ही फोडणी छान भाजून घ्यायची आहे, म्हणून झाकण ठेवून देऊया. फोडणी चांगली होईपर्यंत सुका जवला घ्यायचा आहे आणि तो छान असा कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आणि तुम्हाला सांगते, यावेळेस आमच्या मच्छीवाल्या मावशीने मला सुका जवला खूपच छान आणून दिलेला आहे. चवीला खूप अप्रतिम आहे आणि सुंदरच आहे. जवला भाजतेवेळीसुद्धा मला एक छोटीशी टीप द्यायची आहे, ती म्हणजे जवला भाजतेवेळी गॅस अगदी बारीक ठेवायचा, म्हणजे जवला आतपर्यंत चांगला भाजला जातो आणि शिवाय तो करपत देखील नाही. तर मस्त कुरकुरीत जवला भाजून झाल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे मी आता. हा थोडासा पसरवून घेऊया म्हणजे तो लवकर थंड होईल. थंड झाल्यानंतर काय करायचं आहे ते तुम्हाला मी पुढे सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा.
तर आता हा जवला बऱ्यापैकी थंड झालेला आहे. एका बाऊलमध्ये घेऊया आणि स्वच्छ धुवून घ्यायचा, कारण हे सुके जे मासे असतात हे कुठेही सुकवलेले असतात, त्यामुळे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आधी सुरुवातीला 5 मिनिट जवला भिजत ठेवते पाण्यामध्ये आणि तोपर्यंत फोडणी करूया. तर तेलामध्ये 7-8 ठेचलेल्या लसणाच्या पाकळ्या मस्त सोनेरी आणि खमंग भाजल्या की लाल मालवणी मसाला 2-3 सेकंदासाठी परतवून घ्यायचा आणि मग हा जो जवला आपण भिजत ठेवलेला त्यातलं पाणी काढून घ्यायचं आणि थोडंसं चवीपुरतं मीठ घालून कोरडा जवला आपल्याला हा शिजवून घ्यायचा आहे. गॅस अगदी बारीक ठेवायचा. थोडंसं कोकम आणि कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि पट्टापट हा जवला परतवून घेतलेला आहे. मस्त असं झालेलं आहे आणि मसाल्यामध्ये छान मुरल्यामुळे चव देखील सुंदर येणार आहे. तर आपलं जे स्टफिंग आहे ना वांग्याचं ते तयार झालेलं आहे. आता काय करायचं, हे जे स्टफिंग तयार झालेलं आहे ना हे पूर्ण थंड करून घ्यायचं, म्हणजे आपल्याला वांग्यामध्ये भरायला सोपं जाईल. तर स्टफिंग पूर्ण थंड झाल्यानंतर या कापलेल्या वांग्यामध्ये भरून घ्यायचं आहे. वांग्याच्या प्रत्येक खाचामध्ये हा जवला जो आहे तो व्यवस्थित भरून घ्यायचा आहे, म्हणजे चव चांगली येईल वांग्याला. तर स्टफिंग मी पूर्णपणे भरून घेते आहे आता. तर सगळ्या वांग्यांमध्ये आपलं जे स्टफिंग तयार केलेलं होतं ते भरून झालेलं आहे आणि काय अप्रतिम दिसत आहेत बघा वांगी. आणि जवला भरलेलं वांगं तर माझं जाम फेवरेट आहे. तुम्हाला आवडतं की नाही हे मात्र मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर स्टफिंगची ही सगळी वांगी तयार आहेत फोडणीसाठी. आता आपण पुढची फोडणी बघूया. आता तोपर्यंत एवढं सगळं होईपर्यंत आपली फोडणी बघा मस्त तयार झालेली आहे. कांदा टोमॅटो मस्त मौसूद झाला आहे, मसाला पण छान एकजीव झाला. आता आपण जे खोबरं वाटून घेतलेलं नाही का ते यामध्ये घालायचं, चवीपुरतं मीठ घालायचं आणि पाणी अजिबात घालायचं नाही. झाकण लावून आपण हे 2 ते 3 मिनिट चांगलं शिजवून घेऊया. म्हणजे काय होईल, जो मसाला आहे तो खोबऱ्यामध्ये चांगला ॲब्झॉर्ब होईल आणि मग त्याची चव लाजवाब होईल. मी काय केलं, मिक्सरमध्ये थोडंसं पाणी घालून घेतलं आणि मिक्सरचं भांडंच धुवून अर्धा कप पाणी यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता इथे मात्र तुम्हाला गरम पाणी वापरायचं आहे, जर का तुम्हाला हे थोडंसं पातळ करायचं असेल तर, पण शक्यतो हे थोडंसं जाडसरच ठेवायचं, घट्टसर. आता छान उकळी आल्यानंतर आपण जी स्टफिंग भरलेली वांगी तयार करून ठेवलेली होती ना ती वांगी यामध्ये सोडून घ्यायची आहे आणि वरून जो थोडासा जवला उरलेला होता तो घालून घ्यायचा आहे, म्हणजे अजून चव चांगली येईल.
तर आता काय करायचं, चमचा सारखा सारखा घालायचा नाही, एकदाच आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे आणि जे वाटण आहे, जो मसाला आहे तो असा वांग्यावर घालून घेऊया, म्हणजे त्या वांग्यामध्ये चांगला तो ॲब्झॉर्ब होईल. आता फक्त यावर झाकण ठेवायचं आहे आणि वांगी छान शिजवून घ्यायची आहेत. तर प्रत्येक वांग्यावर व्यवस्थित मसाला घालून झालेला आहे. गॅस अगदी स्लो ठेवायचा आणि झाकण लावून मस्त वांगी शिजवून घ्यायची आहेत. इथे तुम्ही बघू शकाल तर अगदी चमचमीत असं हे जवला भरलेलं वांगं तयार झालेलं आहे. आता हे वांगं तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा भातासोबतसुद्धा खाऊ शकता. रेसिपी खूप इंटरेस्टिंग आहे, त्यामुळे नक्की करून बघा. आणि मग अशा छान छान रेसिपीजसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही रेसिपी कुठून बघताय हे मला पटकन कमेंटमध्ये सांगा आणि ही रेसिपी तुमच्या फॅमिली फ्रेंड सर्कलमध्ये सुद्धा पटापट शेअर करा, म्हणजे सगळ्यांनाच या रेसिपीचा आनंद घेता येईल. आपण भेटूया अशा छान रेसिपीसहित नवीन भागामध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.